नंदुरबारच्या जय वडवीला न्याय मिळालाच पाहिजे पाहिजे मिळाला पाहिजे नंदुरबारच्या जय वडवीचा न्याय मिळालाच पाहिजे त्यांची हत्या करणाऱ्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे झाली पाहिजे झाली पाहिजे जय वडवी जय वळवीला न्याय मिळालाच पाहिजे जय वळवीला न्याय मिळालाच पाहिजे एक कला आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच जिंदाबाद आदिवासींना न्याय मिळवलाच पाहिजे आदिवासींना घटनेप्रमाणे न्याय मिळवलाच पाहिजे धनगर समाजांना हळून पडा बनगारी समाजांना हळून पडा आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचा जिंदाबाद आपणा आज हे जे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण जे दूषित झालेलं आहे आरक्षणाच्या नावाने त्या आरक्षणासाठी आरक्षण बचाव यासाठी आपण या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे मुख्यतः बघायला गेलं तर या, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वंजारी समाज आहे त्यांचा आदिवासीमध्ये काळीमोल सुद्धा संबंध नाही आहेत तरी त्या ऐंधारा समाजातील लोक आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे ते पण आदिवासी मध्ये ही अत्यंत वाईट घटना आहे आज आपला समाज रस्त्यावर उतरला आहे संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जो जो आदिवासी राहतोय त्या आदिवासीला प्रत्येकाला वाटतंय आपल्या ताटातील कोणीतरी हिसकवण्याचा प्रयत्न करत आहे तो कुठेतरी आपला हिसकवू नये ते आरक्षण आपलं वाचलं पाहिजे याच्यासाठी आपलं हे या आंदोलन चालू आहे मित्रांनो इथं बरेच वक्ते आहेत बोलण्यासाठी मी रुबाब जो रस्ता रोको आंदोलन केलं आहे तो जाणून आपण या ठिकाणी लोकांचा अडचण निर्माण होईल असं याच्यासाठी जाणून आपण केलेलं नाही आणि आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये जाती आणि जमातीमध्ये कशा प्रकारची भांडणं चालू आहे या भारतामध्ये संविधान लागू झालं आहे आणि संविधानानुसार आदिवासींना जी सोयी सवलत दिली आहे त्याचप्रमाणे या देशातल्या धर्मांध शक्तींनी आदिवासींच्या विरुद्धामध्ये धनगर परतबंजारी लोकांना आरक्षण मिळावा यासाठी एकमेकांच्या जातीमध्ये भांडण लावण्याचं काम करीत आहे मित्रांनो आताच आपला देश संविधानाप्रमाणे चालतो आणि संविधानानुसार आपल्याला जे अधिकार दिले आहे त्या अधिकार आपल्याला मिळाला पाहिजे आणि सबूत राहायला पाहिजे यासाठी आपण या, या ठिकाणी आंदोलन करायला बसले आहे येत्या तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये आणि आपण नंदुरबार जिल्ह्यामध्ये संपूर्ण आदिवासी वेगवेगळ्या संघटना आणि सर्व पक्ष आणि जातीभेद न मानता आपण येत्या तीस तारखेला तीस सप्टेंबरला नंदुरबारला आपला आरक्षण बसावाचा कार्यक्रमासाठी मोर्चा आयोजित केला आहे आणि म्हणून सर्वांनी या मोर्चाला आवर्जून आपण त्या ठिकाणी हजर राहायचं आहे आणि म्हणून या सरकारचा आपण धिकार करण्यासाठी आपण या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केला आहे मित्रांनो एवढाच बोलतो आणि थांबतो वेळ कर... या रास्ता रोको आंदोलन मध्ये आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाच्या नेतृत्वामध्ये हा जो रस्ता रोको आयोजित केलेला आहे त्याच्या आपल्या प्रमुख मुख्य मागण्या आहेत की जे महाराष्ट्र सरकारने जे जातीय तेल निर्माण करायचं राजकारण सुरू केलेलं आहे ते हनून पाडण्यासाठी आजचा हा रास्ता रोको आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे मित्रांनो संपूर्ण देशामध्ये आदिवासींवर भयानक अशा अत्याचार आणि अन्याय होत आहे आणि केंद्र सरकार असो या फडणवीस सरकार असो हे सातत्याने गोरगरिबांवर अन्याय अत्याचार करत आहे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाचवी आणि सहावी सूचीमध्ये आपल्याला आरक्षणाच्या दिलेला आहे त्या आरक्षणाला कुठेतरी गालबोट लावण्यासाठी हा, ला चा। ला ला गाल हा चावट फडणवीस पन्न सरकार करत आहे जर येत्या काळात या आपल्या आदिवासींमध्ये अशी घुसखोरी करून आणि जातीयते निर्माण करून असे राजकारण करत असाल तर खबरदार याद राखा ही जनता तुम्हाला माफ करणार नाही मी एवढा इशारा या ठिकाणी देतो आणि इनक्राफ जिंदाबाद करून थांबतो धन्यवाद जय आदिवासी जय आदिवासी बीरचा भगवान बीरचा मुंडा जय वेळ कमी असल्यामुळे एकच सांगतो आपला देश हा हैदराबाद ग्रॅज्युएट नुसार चालत नाही संविधानानुसार चालतो आणि आपल्याला बाबासाहेबांनी जे राज्यघटनेत जे आपल्याला अधिकार दिले आहे ते कोणा मायकलाल आपले आरक्षण हिसकवण्याची कोणाची ताकद नाही हा देश संविधानावर चालणारा देश आहे म्हणून आपले आरक्षण हे आपल्या हक्काचं आहे आणि कोणी जर आपल्या समाजात घुसू पाहत असेल जो कोणताही समाज असेल धनगर असेल किंवा बंजर असेल त्या समाजाला आरक्षण मिळणं कदापि शक्य नाही आणि कोणी आमच्या समाजात घुसू पाहत असेल तर आम्ही आदिवासी समाज म्हणून सक्षम आहोत की त्यांना हाणून पाडो जय आदिवासी जय बिरसा याला तीव्र विरोध केला पडणार आहे त्या खातूर आज रस्ता रखो આંદોલન જો કે ભેદ નો માનતા કે માનતા આખા એકત્ર આખી આજે તળદા તાલુક્યા અંબળાળિયા रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन करतो आहे बांधवांनो आदिवासी अधिकार का राष्ट्रीय मंच मार्फत आपण हा रस्ता रोको आंदोलन करतो आहे सगळ्यांना माहीत आहे आधी सरकारने धनगर समाजांना पेटवलं होतं त्यानंतर नंतर सर समाजांना पेटवत आहे आणि त्याच्यानंतर कुणबी जाणार आहे आझाद मैदाना मोर्चावरती आता गोपाळ समाज जात आहे आझाद मैदानावरती असं सगळ्या प्रकारचे हे सरकार या लोकांना पेटवत आहे आदिवासी आदि हा निसर्गपूंजक आहे आदिवासी निसर्गपूंजक आहे आदिवासींच्या अंगामध्ये आदिवासी आदि तो आहे आदिवासींची वेगळी संस्कृती आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला पाचवी आणि सहावी आणि शिषीमध्ये हा अधिकार साठ टक्के दिलेला आहे आणि वेगवेगळ्या जातीमध्ये धर्मामध्ये वाटून घेतलं आहे आणि एकोणावीस ते एक्कावन पर्यंत मागच्या ब्रिटिश सरकारने आपल्याला ट्रायबल हा जातीने जनगणनेचा अधिकार दिला होता देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपल्याला भारत सरकारने आहेत धर्माचे जो कळ आहे हा काढून घेतलं तेव्हापासून तर हा आजपर्यंत आणि याच्या आधीही जाऊन तेच केलेलं आहे म्हणून सगळे आता सगळ्यांना आता जोपर्यंत तुम्ही इतिहास वाचत नाही अभ्यास करत नाही तोपर्यंत आपल्याला आदिवासींना हक्क अधिकार मिळू शकत नाही म्हणून आता पूर्वी आपल्याला शिकू दिलं नाही एकलव्यापासून तुम्हाला माहीत आहे आज भी ते... तीच परिस्थिती आहे की सरकार आता सगळे आदिवासी आश्रमशाळामध्ये जेवण बंद करून दिले हॉस्टेलमध्ये जेवण बंद करून दिले नोकऱ्याच्या याच्यामध्ये सगळ्या खाजगीकरणामध्ये हे हे का होत आहे तर हे आपण सरकार काय करत आहे मागच्या इतिहास आणि आजच्या चालू वर्तमान काळामध्ये आज आपण जे काही शिकलो आहे तर जोपर्यंत आपण इतिहास वाचत नाही तोपर्यंत यांचे जे काही कट कपटी नीती आहे यांचे कपटी नीती पोटत आहे आणि आपली ढोळत आहे म्हणून आपल्याला लवकर राग येतात तर अशा प्रकारे हे सगळं चालत आहे तुम्हाला एक उदाहरण सांगतो या नंदुरबारमध्ये आदिवासी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष नंदुरबारमध्ये एक्क्याण्णव अनुली ज्या वेळेस ते दुसऱ्याचे मर्डर करून त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना दोघा भाऊंना पहिला आणि दोन नंबरच्या आरोपी केलं होतं राजकारण्याने आणि त्यांच्या आपल्याला रोखून दिलं तिथून आणि त्याच्यानंतर पद्माकर वळवीला आम्ही पुणे विभागाचे अध्यक्ष केलं होता कालचं जे जा मर्डर झालं त्याच पद्धतीने झालेलं आहे कालच्या परवाच्या ज्या नंदुरबारमध्ये जो आदिवासींचे मर्डर केलं ना त्याच्यामध्ये त्याच पद्धतीने जो आदिवासी पुणे येत आहे ना त्याला कसं रोखता येईल हे राजकारणी लोकांच्या धर्मवाल्या लोकांचा इतिहास आहे म्हणून आज जा आदिवासींनी जागृत झालं पाहिजे आदिवासींवरती जिथे जाते अन्याय होत असेल अत्याचार होत असेल मग त्या ठिकाणी सगळे लोक रस्त्यावरती आलं पाहिजे संपूर्ण जिल्हा आणि राज्य पेटून उठलं पाहिजे आज संसदेमध्ये आणि असेंब्लीमध्ये तुमचे पाहत आहे आपण बातम्या टीव्ही युट्यूब सगळ्या पेपरची बातम्या राजकुमार राव सारखे किंवा गोवर पाडवा सारखे तिथे हात पुढे करून मोदी पुढे बोलत आहे का त्यांच्याकडे डिग्री आहे डिग्री घेतल्याशिवाय आपण अपन, आपल्याला अपन, काही समजत नाही आणि म्हणून तुम्ही युट्यूब पाहता जास्तीत जास्ती, जास्ती तुमच्या आदिवासींचा इतिहास सगळे धर्माचे लोक बाहेरून आलेले आहेत एक त्यांनी लिहून ठेवलेले आहे तुम्ही शिक्षण करा आणि अभ्यास करा सगळे इतिहास सापडून जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच माहीत पडत नाही आणि म्हणून आज हिंदू राष्ट्र करायचं आदिवासीचं अस्तित्व नष्ट करायचं हे हिंदू धर्माचा अजेंडा आहे आर एस एस बीजीपीचं आणि म्हणून तुम्ही जोपर्यंत यांच्या मागे राहणार तर बळीचे बकळे होणार म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कोण असेल पण बीजेपीला मतदान करू नका कारण हे लोक आपल्याला संपवायला निघालेले आहे आर एस एस बीजेपी हे ओळखून घ्या सगळ्या जाती धर्मामध्ये त्याने या लोकांना या लोकांनी वाटून घेतलं हे संघटना आपण बाहेरून आलो नाही आपल्याला वनवासी म्हणत आहे अरे मूळ मला काय मी आम्ही आलो पण नाही गेलो पण नाही आणि हे यासाठी तुम्ही रस्त्यावरती आलं पाहिजे कालचे जे, जे मर्डर झाले याला न्याय मिळाला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणी असेल बंजरा असेल धनगर असेल कुठलेही असेल आम्ही आरक्षणामध्ये त्यांना येऊ देणार नाही रस्ता हा संपूर्ण देश आम्ही जाम करून टाकू एवढा बोलतो आणि सांगतो इंकलाब जिंदाबाद